नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बिग बॉसमध्ये घनश्याम दरोडे म्हणजेच छोटा पुढारी सध्या प्रचंड धुमाकूळ घालतोय. पण छोटा पुढारी याचं वय किती आहे, त्याची उंची किती आहे, त्याचं शिक्षण किती आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो करतो काय, याआधी त्यांनी काय केलं आहे आणि कुठल्या त्या एका व्हिडिओमुळे तो व्हायरल झाला, प्रसिद्ध झाला, तो व्हिडिओ आधी सगळ्यात सुरुवातीला बघूया.
त्यांना पाडा ना एकदा.
काय भरायचे?
मग
हो, ते आमच्या गावातले, गावाच्यातले.
हा
गावातले.
गावाचा काय अभिमान आहे गावाच्या.
राष्ट्रवादीचे असू नाही तर काँग्रेसचा असू, आम्हाला काय पाडण्याचं कारण आहे?
हा, गावातला
ते आपला विरोध नाही, काहीच नाही.
नाही
आणि उगाच उचलला की आपटला.
नाही नाही गावाच्या बाबतीत काय नाही.
तो आपला विरोध आहे का?
नाही ना.
राष्ट्रीय असू नाही तर काँग्रेस असू, आपल्याला काही घेणं देणं नाही. तो आपल्या गावाचा सरपंच आहे,
सरपंच.
मग त्याला मतदान
तो आपल्या दोन पटीने मोर आहे.
कस काय?
मग मग सरपंच आहे तो.
कस काय? गावातला आहे.
असं होय.
हा, त्याला माग खेचायचं लय अवघड आहे.
कसं काय?
कस काय?
मग
आणि बबन दादा तर आमदार आहे.
हा आमदार बाबा, आपण खेचू, पण मी माझ्या गावासाठी लढतोय.
सरपंच पेक्षा मोठा आहे.
माझ्याच गावातल्यांना पाडू का मग? तुम्ही सांगा बरं, माझ्या
बरोबर.
दत्ता सगळं माहिती आहे.
गावातल्याला का पाडू मी?
आता सरपंच तुला करायचा आहे गावचा.
तर मंडळी, घनश्याम हा तर मंडळी घनश्याम हा अहिल्यानगर, अहमदनगर या जिल्ह्यातल्या श्रीगोंदा आणि परिसरात त्याचं घर आहे, त्याची शेती आहे, तो व्यवसायाने शेतकरी आहे. त्याचबरोबर त्याची उंची जी आहे ती तीन पॉईंट सात इतकी आहे, एकशे बारा सेंटीमीटर एवढी त्याची उंची आहे. त्याचबरोबर त्याचं वय हे बावीस आहे आणि तो सज्ञान आहे. त्याचबरोबर पदवीपर्यंत त्याचं शिक्षण झालेलं आहे आणि आर्ट फील्डमधनं त्याने हे शिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्याला कलेक्टर होण्याचं स्वप्न होतं, त्याचं स्वप्न हे कलेक्टर होण्याचं होतं, परंतु पुढाऱ्यांच्या गराड्यात तो अडकला आणि छोटा पुढारी झाला आणि आता प्रसिद्धीच्या एका उच्च शिखरावरती आहे, मराठी बिग बॉसमध्ये पाय रोवून आहे. तर ही झाली त्याची वैयक्तिक माहिती. आता काही महत्त्वाची माहिती देखील जाणून घेऊ. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. हा व्हिडिओ आहे साधारणतः आठ ते दहा किंवा बारा तेरा वर्षापूर्वीचा हा व्हिडिओ असेल आणि त्यावेळेचा हा व्हिडिओ प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला व्हिडिओ आहे.
या व्हिडिओमध्ये घनश्याम दराडे हा छोटा पुढारी या नावाने उदयाला आलेला आहे. ज्यावेळेस गावातलं राजकारण असेल, सरपंच पदाची निवडणूक असेल किंवा पंचायत समित्यांच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील किंवा विधानसभेच्या निवडणुकांपर्यंत देखील हा पठ्ठ्या लहान असल्यापासून इंटरेस्ट घेत आलेला आहे. आणि त्याच दरम्यानचं हे संभाषण आपण ऐकलेलं आहे. त्यामध्ये त्याला विचारलं जात आहे की मग त्याला पा त्यांना पाडलं पाहिजे किंवा त्यांना या निवडणुकीत हरवलं पाहिजे, समोरच्या व्यक्तीला हरवलं पाहिजे, आणि त्यामध्ये घनश्याम उत्तर देताना आपल्याला दिसलेला आहे. आणि त्याची उत्तर द्यायची जी स्टाईल आहे त्या स्टाईलमुळे तो व्हायरल झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. तर हा तो जुना व्हिडिओ आहे. या व्हिडिओपासून घनश्याम दराडेला एक प्रसिद्धी मिळाली, प्रसिद्धीच्या झोतात तो आला. त्यानंतर विविध वेगवेगळ्या माध्यमातनं त्याचे व्हिडिओज येत गेले, त्याच्या बाईट्स येत गेल्या, त्याचे इंटरव्ह्यूज येत गेले. त्याचप्रमाणे नगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा आणि परिसरात त्याचं घर आहे, शेती आहे, एक छोटं ट्रॅक्टर आहे. तो ट्रॅक्टर चालवतानाचे काही व्हिडिओज देखील व्हायरल झालेले आहेत. तर हा घनश्याम नेमकं करतो काय? घनश्याम हा व्यवसायाने शेतकरी आहे. शेतीतील कामं करणं, शेतीच्या कामामध्ये हा व्यस्त असतो, परंतु राजकारणात मोठा इंटरेस्ट याला आहे आणि त्यामुळेच राजकारणी आणि पुढारी या मंडळींच्या सतत संपर्कात गराड्यात घनश्याम हा असतो. आणि हेच हेरून किंवा त्याची जी बोलण्याची स्टाईल आहे किंवा त्याचा जो एक ढंग आहे तो हेरून बिग बॉसने त्याला या घरामध्ये एंट्री दिली. आता बिग बॉसचं हे सीझन जे आहे ते प्रचंड व्हायरल होतं आहे. याआधी देखील खूप सारे सीझन आले, परंतु हे सीझन इतके व्हायरल झाले नाहीत जितकं हे सीझन व्हायरल होतं आहे. त्याचं कारणच असं आहे की या सीझनमध्ये जे सोशल मीडिया मध्ये व्हायरल झालेले लोक आहेत त्यांना एंट्री देण्यात आलेली आहे. मग त्यामध्ये धनंजय पवार आहे, ज्याला आपण डी पी म्हणून ओळखतो. त्याचनंतर गुलीगत धोका, X Q R Q Z Q गुलीगत असं म्हणत प्रसिद्धीला आलेला सूरज चव्हाण हा देखील आहे. आता या सगळ्या मंडळींमध्ये घनश्याम दराडे हा अत्यंत महत्त्वाची आणि चांगली कामगिरी करताना दिसतोय. इवन टॉप फाईव्हपर्यंत देखील तो जाऊ शकतो असं काही प्रेक्षकांचं म्हणणं आहे आणि विनर देखील होऊ शकतो असंही काही मंडळींचं म्हणणं आहे. तर एकंदरीत काय, तर घनश्याम दराडे हा आता बिग बॉसच्या घरामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं खेळ करतो आहे आणि तो लंबी रेस या घरामध्ये पार करेल असं खूप साऱ्या मंडळींचं, खूप साऱ्या चाहत्यांचं मत आहे.
या घरामधले काही कंटेस्टंट आहेत त्यांच्यासोबत त्याची जास्त जवळीक आहे, ती आहे निक्की तांबोळीसोबत. निक्की तांबोळी ही हिंदी बिग बॉसमध्ये टॉप फाईव्हपर्यंत पोहोचली होती आणि आता ती मराठी बिग बॉसमध्ये आलेली आहे. आणि ह्या दरम्यान घनश्याम दराडे आणि निक्की तांबोळी यांचे काही सीन हे प्रसिद्ध झाले. मग यामध्ये ती माझी बहीण आहे किंवा निक्की तांबोळी देखील म्हणते की तो माझा भाऊ आहे, अशा पद्धतीनं तो सीन संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला. तर या संपूर्ण बिग बॉसच्या प्रकरणामध्ये आता जे सोशल मीडिया स्टार आहेत ते मोठ्या प्रमाणात भाव खाऊन जातात. यामध्ये गायक मंडळी आहेत, दिग्गज अभिनेते आहेत, अभिनेत्री आहेत, पण तरी देखील सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या मंडळींची क्रेज ही या दिग्गज गायक त्याचबरोबर अभिनेता अभिनेत्री मंडळींपेक्षा जास्त मोठी बघायला मिळते. आणि त्यामुळेच आता घनश्याम हा या घरामध्ये टॉप फाईव्हपर्यंत जाऊ शकतो असं देखील बोललं जातं आहे.